दापोली एसटी स्टँडच्या मागे वाहतुकीला अडथळा, कमानीच्या बांधकामामुळे नागरिक त्रस्त. दापोली एसटी स्टँडच्या मागील बाजूस असलेल्या श्रुती हॉस्पिटल आणि स्वामी समर्थ हॉस्पिटल जवळील रस्त्यावर सुमारे चार महिन्यांपासून एका कमानीचे काम सुरू असून बांधकामाचे साहित्य रस्त्यावर पडल्याने नागरिकांना मोठा त्रास होत आहे. यामुळे या महत्त्वाच्या मार्गावरील वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. मागील चार महिन्यांपासून कमानीचे काम सुरू असून या कमानीखाली बांधकामासाठी लागणारे साहित्य मोठ्या प्रमाणात पसरले आहे. यामध्ये वाळू, दगड, धोंडे, माती तसेच कमानीला आधार देण्यासाठी वापरले जाणारे बांब याचा समावेश आहे. हे सर्व साहित्य थेट रस्त्यावर पडल्याने पादचारी आणि वाहन चालकांना रहदारीसाठी मोठी गैरसोय होत आहे. विशेषतः या भागात दोन मोठे रुग्णालय असल्यामुळे येथे लोकांना सतत वर्दळ असते. रुग्णांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना या साहित्यामुळे रस्त्यावरून ये जा करताना धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी आणि मार्गाचा नियमित वापर करणाऱ्यांनी संबंधित प्रशासनाकडे लक्ष देऊन होणाऱ्या त्रासांपासून मुक्तता करावी अशी तिथल्या रहिवाशांची मागणी होत आहे. प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार सलीम रखांगे, VIDYA NEWS, Dapoli.